नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये आलेल्या श्रीकलेने तांत्रिक विद्येद्वारे काहीतरी अघटित करण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता हे सगळं पप्याला कळलेलं असतं. पप्याने थेट गोपाळला फोन करून हे सगळं सांगितल्यामुळे गोपाळ लगेचच आता त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. गोपाळ पप्याला म्हणत असतो, पप्या खरंच याच खोलीमध्ये ती श्रीकला तांत्रिक विद्येचा वापर करते ना? त्यावर आता पप्या म्हणत असतो, हो गोपाळ, हवं असेल ना तर तू त्या छिद्रातून बघ. त्यावर गोपाळ त्या छिद्रातून पाहत असतो तर आतमध्ये श्रीकला सगळं काही मांडून त्या ठिकाणी लिंबूला टाचणी, थोडीशी हळद, कुंकू आणि एक काळी बाहुली हातात घेऊन काहीतरी बडबडत असते. हे सगळं पाहिल्यावर गोपाळ म्हणत असतो, पप्या हे सगळं खूपच भयानक आहे. म्हणजे ही श्रीकला फक्त आणि फक्त इंदूला त्रास देण्यासाठी हे सगळं करत आहे. त्यावर पप्या म्हणत असतो, अगदी बरोबर ओळखलंस तू. आणि मी सांगू गोपाळ तुला, या श्रीकलेला विठूच्या वाडीत आणण्याचा डाव जर कोणाचा असेल ना तर तो फक्त मोठ्या बाईंचा आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, पप्या मी चांगलंच ओळखतो मोठ्या बाईंना. मोठ्या बाई कधी काय करू शकतात ना हे मला चांगलंच माहिती आहे. त्यावर लगेचच आता पप्या म्हणत असतो, गोपाळ मग काय ठरवलंस तू? त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाईंचा हा डाव आहे ना मी अजिबातच सक्सेस होऊ देणार नाही आहे आणि त्यांना दाखवून देईन की मी प्रत्येक वेळी इंदूच्या मागे असतोच. त्यावर लगेचच आता गोपाळला थेट पप्या म्हणत असतो, मग वेळ दवडण्यात काहीच अर्थ नाही आहे गोपाळ, आत्ताच्या आत्ता चल आणि मोठ्या बाईंना याबद्दल आपण जाब विचारूया. त्यावर गोपाळ म्हणत असतो, चल. आणि मग शेवटी ते दोघं वाड्यामध्ये शिरतात आणि अचानकपणे मोठ्या बाईंच्या समोर जाऊन उभे राहतात. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय रे गोपाळ, काय चाललंय काय तुझं? असं अचानकपणे आमच्या समोरून उभा राहिलास तू, जणू काय तुला कोणत्या गोष्टीचा जाब विचारायचा आहे का? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, हो जाब तर विचारायचाच आहे, पण त्याआधी तुम्हाला एका गोष्टीची समज द्यायची आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, तू विसरतोयस का तू कोणाशी बोलतोयस? त्यावर गोपाळ म्हणत असतो, मला चांगलं माहिती आहे, मी एका माजोरड्या बाईशी बोलतोय. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तोंड आवर, माझ्याशी बोलताना अशा भाषेत बोललास ना तर खूप भारी पडेल तुला. तुला माहिती नाहीये माझं डोकं फिरलं तर मी काय काय करू शकते. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई तुम्हाला काय वाटतं मी तुमच्यासमोर लहान आहे का अजून तुमचं सगळं ऐकून घ्यायला? आता मी तुमच्यासमोर आधीचा लहान असलेला गोपाळ नाही आहे, तर आता मी डॉक्टर गोपाळ आहे, मलाही तुमच्या मनात किंवा तुमच्या आजूबाजूला काय चाललंय याचा थांगपत्ता लागतो. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, मुद्द्यावर ये, काय बोलायचंय तुला. आणि लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, तुम्ही माझ्या इंदूच्या विरोधात जे काही षडयंत्र करता ना त्या षडयंत्राला अक्षरशः उखडून फेकेन मी. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय ते स्पष्ट बोल, मगातपासून आपल्या फिरून फिरून बोलतोयस. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुम्ही त्या श्रीकलेला या वाड्यात आणण्याचा जो काही प्रयत्न करताय ना तो प्रयत्न करू नका, नाहीतर कुत्र्यासारखी अवस्था करून टाकीन तुमची. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, एक गोष्ट लक्षात ठेव, अशा पद्धतीने जाब जर पुन्हा विचारायला आलास ना तर मी तुझ्या विरोधात पोलिसात तक्रार करेन. आणि लक्षात ठेव, तू एक डॉक्टर आहेस आणि हे सगळं दादागिरी करणं तुला शोभत नाही. त्यामुळे तू फक्त जाऊन तुझ्या पेशंटना तपासायचं काम कर, इथे येऊन मला जाब नाही विचारायचा. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, जर माझ्या वाट्याला जाल ना तर मी जी कैची ऑपरेशन करताना वापरतो ना त्याच कैचीने तुमची परिस्थिती वाईट करून टाकीन. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ, वाट आणि वाईट या शब्दाचा अर्थ अजूनही तुला कळत नाही. त्यावर आपण पाहतोय तिथे आलेल्या इंदूने गोपाळला म्हटलेलं असतं, गोपाळ प्लीज मोठ्या बाईंशी अशा भाषेत बोलू नकोस, ते तुला शोभत नाही. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू खरं तर तुला एक गोष्ट माहिती नाहीये, या मोठ्या बाईने तुझ्या विरोधात किती मोठं षडयंत्र रचलंय. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाईंना काय करायचं ते करू दे, त्यांना कसं हँडल करायचं ना ते माझं मी बघीन, त्यात तुला पडायची गरज नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळला थेट पप्या म्हणत असतो, गोपाळ आता तर मला असं वाटतंय ना आपण इथे न थांबलेलं बरं, कारण अपमान करून घेण्यात काहीच अर्थ नाहीये. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, कळतंय ना, मग तोंड घेऊन निघा. आणि अशातच आता गोपाळ तिथून बाहेर पडतो आणि पप्यासुद्धा. त्यावर आता इंदू जात असताना मोठ्या बाई म्हणत असतात, काय ग इंदू, तुला काही विचारायचं नाहीये का? त्यावर इंदू म्हणत असते, मला तर सगळंच माहिती आहे की तुमच्या मनात काय चाललंय आणि तुम्ही माझ्या विरोधात काय करताय. त्यावर इंदूला मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे? त्यावर इंदू म्हणत असते, तुम्ही त्या श्रीकलेला माझ्या जागेवर आणण्याचा जो काही विचार करताय ना तो विचार तुमचा कधीच सक्सेस होणार नाहीये, कारण तुमचा मुलगा अधोक्षज हा माझा विचार करतो एनी टाईम आणि त्याच्या मनात मी आहे. जोपर्यंत त्याच्या मनात मी आहे ना, लक्षात ठेवा, तुम्ही काय तो वरचा देखील काहीच करू शकत नाही, कारण त्यानेच सगळी सेटिंग लावली आहे.
त्यावर मात्र आता गोट्याबाई गप्प बसतात. इकडे आपण पाहतोय गोपाळ हा खूपच चिडलेला असतो आणि अशातच पप्या म्हणत असतो, गोपाळ शांत हो, आता आपण काहीच करू शकत नाही. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, नाही गोप्या, आत्ताच्या आत्ता आपण जाऊन त्या श्रीकलेचा सगळा काही जो डाव आहे ना तो उद्ध्वस्त करायचा. आणि लगेचच आता गोपाळ त्या खोलीभोवती धावतो आणि लगेचच दार तोडून आतमध्ये एंट्री करतो. अचानकपणे दार तोडून समोर आलेल्या गोपाळला पाहून श्रीकला म्हणत असते, काय चाललंय तुमचं? अशा पद्धतीने माझ्या खोलीत येण्याची हिंमत कशी केलीत तुम्ही? तक्रार नोंदवीन तुमच्या विरोधात मी. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मी जर तुझ्या विरोधात तक्रार नोंदवली ना तर खूप भारी पडेल तुला. अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करतेस काय तू? अंधश्रद्धा पसरवणं कायद्याने गुन्हा आहे, माहीत नाही का तुला? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, कायद्याचा धाक मला दाखवायचा नाही. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ लगेचच म्हणत असतो, म्हणजे तूही माजलेली आहेस तर. त्यावर आता थेट पप्या म्हणत असतो, गोपाळ प्लीज, बाई माणसाशी अशा आवाजात बोलायचं नसतं आणि काही चूक झाली तर पोलीस नेहमी बाई माणसाच्या विरोधात असतात, त्यामुळे तू इथून चल. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, घेऊन जा, घेऊन जा तुझ्या डॉक्टर मित्राला, नाहीतर त्याच्या विरोधात असं काहीतरी करीन ना की त्याला नाही उठता येणार, नाही बसता येणार, नाही बोलता येणार, नाही ऐकता येणार, नाही पाहता येणार, नाही बघता येणार. हे सगळं ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, गप्प बस, मला या अंधश्रद्धेवर अजिबात विश्वास नाहीये. तू या टाचण्या टोचून काहीच करू शकत नाही. समाजात एक भीती आहे म्हणूनच लोक घाबरतात, पण लक्षात ठेव, तुझ्या या अशा षडयंत्र बुद्धीने तू लोकांना फक्त घाबरवू शकतेस, त्यांच्या विरोधात असलं काही कारस्थान करू शकत नाही. त्यावर लगेचच आता गोपाळला थेट श्रीकला म्हणत असते, हो ना, मग जा ना, तोंड घेऊन जा, पुन्हा इथे यायची हिंमत करू नको. आणि लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, तू काही करून तर बघ, नाही तुला उभी चेचली ना तर नावाची मी गोपाळ नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच गोपाळने जे काही केले ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.